Ramakrishna friends, good morning. आणि आज आहे रंगपंचमी, तर रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर काय मग आज मस्त रंग भरपूर खेळायचे ना. तर ओवी पण, ओवी आणि स्वराज पण खेळणार होती. ओवी गेली आहे स्कूलला. तिला कसं झेडपीची स्कूल असल्यामुळं तिला आहे ना अजून सुट्ट्या लागल्या नाही आहेत, तिची अजून एक्झाम व्हायची आहे. पण तिच्याबरोबर स्वराज आहे, म्हणजे स्वराज म्हणजे तिचा चुलत भाऊ आणि तो पुण्याला असतो. तो थोड्या दिवसांसाठी आला होता, चार पाच दिवस तो होता इथं. तोपर्यंत दोघंजणं खेळत होती, मजा मस्ती खूप चाललेली. आणि आज तो जाणार आहे आणि हे काय ओवीला माहीत नाही. ओवी शाळेत गेली आहे त्यामुळे तिला माहीत नाही आहे की तो आज जाणार आहे. तिला जेव्हा हे कळेल ना तेव्हा तिला खूप वाईट वाटणार आहे. आणि दोघांसाठी बघा बापूंनी कलर आणले, हे कलर, परत हे बलून्स, आणि गेल्या वर्षीचीच पिचकारी आहे त्यामुळं. आणि पिचकारीनं कुठं आजकाल मुलं खेळतात, पिचकारीत पाणी भरेपर्यंत समोरचा व्यक्ती सगळं भिजवून टाकतो. त्यामुळं त्यांना म्हटलंय पिचकारीचा काही उपयोगच होणार नाहीये. तर आणि तुम्हाला मी स्वराज दाखवते, थांबा. तो पण आज जाणार आहे स्वराज. आणि कार्टून लागले, कार्टून बघत बसलेत. तर मग या नाश्ता करायला आज जरा उशीरच झालाय, साडे दहा वाजलेत आणि अजून माझा नाश्ता झाला नाहीये. तर या नाश्ता करायला मी आज केलेले रव्याचा उत्तप्पा केलेला आणि चटणी करायला वेळ नव्हता म्हणून केचप घेतलंय त्याच्याबरोबर. काय फायनली ओवी स्कूलमधून आली.
मी पहिल्यांदा रंगपंचमी मॅडम सोबत केली. हिरवा कलर आणला माझा, माझा लाल कलर
पिंक आणलाय पण बाबांनी, आणि बलून ह्याच्यात आहेत एवढंच.
हे काय
हे बलूनच आहे.
तोंडाला कुणी लावलं एवढं?
मॅडमनी
चालली उवी, आपण हे ना करायचं का तसं नसतं.
फुगूया
इकडं बघू ना.
अगं फुगवायचंय कशाला, थांब. फुगवायचं नाहीये, डायरेक्ट पाणी भरून करायचंय.
मग कलर तुझा माझा कलर कोणी घेतला या?
आणि उवी
हे कसा निघाला?
मी ते असं आहे का नाही, मी का नाही जर तो खाली घेतो तो कलर तो असं फुटला म्हणून थोडंसं मी पण घेतला खेळायला. आणि अवई आपण हे का नाही हे दोन कलर आहेत ना, तर हे का नाही थोडं थोडं मिक्स करून नाही का नाही आपण अजून एक कलर बनवायचा का? चल,
मला काच कलर लागला इथं.
आणि ओवी आणि स्वराज लागले प्लॅनिंग करायला, कुणाकुणाला भिजवायचा, कुठला कलर यूज करायचा, काय असं. गाईज सगळी कामाला लावलेत, तर रंगपंचमी ह्यांची चालली आहे. मला बसवलंय गाठ मारायला.
हा माझा आहे आणि हा ओवीचा आहे.
हा
जो पिंक आहे तो ओवीचा आहे आणि जो ग्रीन आहे तो माझा आहे.
आता मी पिंक मध्ये भरतो तेवढं त्याच्यात. माझे दोन झालेत, आता हा तिसरा.
ओविन आणि स्वराजनं डिवाइड करून घेतलेत फुगे आणि त्याच्यामध्ये पिचकारीनी पाणी भरतायत आणि गाठ मारायला मला बसवलंय.
खूप छोट.
त्या तिकडं एक मुलगा आहे ना, त्याचं नाव बाबू आहे, तो घरात जाऊन लपून बसला आणि ही सगळी मुलं आहेत ना त्याला रंग लावण्यासाठी धडपडतायत. मग त्याने खिडकी दार सगळं लावून घेतलंय. बाबू आत लपून बसलाय आणि हे बाहेर रंग लावायसाठी.
त्याला कलर वास वेगळाच येतोय त्याच्या कलरचा.
असे ड्राय कलरच खेळायचे असतात खरं म्हणजे.
आता उईला लाव.
काढीच
होय, परत एक.
नाही.
नाही नाही,
परत एक देतो म्हणतोय की.
हा
अरे काय लांबनं खेळायचं असतं, मारायचं असतं.
हा
अरे तिनं काय केलंय, पाणीच टाकलं नाहीये, त्यामुळे तो फुटत नाहीये.
ए, माझं
शी
नाही नाही ते नाही, नाही.
बघा कसं झालं बघ, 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 हॉकी.
मिस मिस पण हे लावला
पीच. हा त्यांना लावायचं.
डोक्यात. आता माझा शॉट. अजून एक माझा उईला उईला त्याचा.
माझ्या माझ्या माझ्या
ए इकडं माझ्याकडे येतोय,
तू तू
मिस मिस हा रंग पिया हा
बघू कसलाय. ए माझ्याकडे होई नको.
हा विटाळत मण्यासारखा
हा काची कलर आहे. अरे ही बाबा लावायचं नाही तोंडाला, कापत.
कापत नाही. ती कुठं लय पोरं ही मस्तीची असते, त्याच्या तोंडाला लावलं खाज खाज होती.
हा पण कापत मग तीच की कापत, त्यामुळे खाज होती. गाईज तुम्ही सुद्धा जर या काची कलरचा वापर करत असाल ना तर प्लीज तो करू नका. पाण्यात मिक्स करायला केला तरी चालतोय, पण तोंडाला खूप घातक आहे. ए पाणी पाणी नको, पाणी नको, आत नको. श्रुती आलेली माझ्याबरोबर गप्पा मारायला आणि सगळ्या मुलांनी तिला भिजवून आणि कलर लावून टाकलं.
आम्हाला
नाही बाई, सगळ्या पोरं काय ठेवते ती वय पाणी तेव्हा.
नाही उपयोग मग. माझ्या ह्याच्यात आहे की, माझ्या ह्याच्यात आहे, माझ्या बदलून
काची कलर.
भूत बघा आमची कशी झाली.
आपली रंगपंचमी बारक्या पोराचीच घेते.
हे माझे पप्पा आहेत आणि हे तू आहेस.
<laughs> फुग्याचं काय पाणी आहे का काय त्यात?
पाणी.
होय.
तू येताना दहा मिनिटात राहील.
स्वराज आणि अण्णा आता निघालेत पुण्याला. आणि स्वराज निघालाय आणि ओवी बघा अपसेट झाली आहे.
होय. काय ठेवलं?
व्हिडिओमध्ये बघ आता तू. हा बसतीय बरोबर खाली. हा धरून बस नाही. Bye bye bye
Bye.
bye bye.
Bye.
पोचल्यावर फोन कर. आणि गाईज आजचा आपला हा व्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत राम.